बघा कसला आबाळ आलेला आहे, खूप आबाळ आलेला आहे. वातावरण छान झालेलं आहे असं. स्वच्छ निर्मळ वातावरण झालेलं आहे. या साईडला पाऊस पडत आहे. पपई बघा आपल्या झाडाला किती लागलेत. खूप छान सुंदर असं वातावरण झालेलं आहे. हो, इथं आपण भाजी केलेली आहे. खूप वर झाड गेलेलं आहे पपईचं. पहा तर किती छान आपला आभाळ बघा किती भरपूर आलेला आहे. आणि आज पावसाचं वातावरण आहे, आला तर येईल. ओके.